नमस्कार, मी शरद बोराडे. माळशेज घाटात पर्यटनासाठी मी आलेलो आहे. औषधी वनस्पती शास्त्रामध्ये मला खूपच इंटरेस्ट आहे. बी एस सी बॉटनीपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे, त्याच्यामुळं वनस्पती शास्त्रात मी खूप इंटरेस्टेड आहे आणि दरवर्षी अगदी ज्ञान मिळवण्यासाठी का होईना मी माळशेज घाटामध्ये येतो. तर हे अशा प्रकारचे अमरकंद असतात की ज्याचा मणक्याचा गॅप, मणक्याचे प्रॉब्लेम, हातापायाला मुंग्या येणे, बधीरपणा, सकाळी उठवत नाही, अंग आकडतं, संधिवाताचे त्रास, ज्यांना कॅल्शियमची मात्रा कमी आहे शरीरामध्ये त्यांच्यासाठी हा अमरकंद खूप उपयोग होतो. अगदी सिझरिंगच्या महिलांना जो इंजेक्शनाचा त्रास होतो त्यांनाही हा अमरकंद फार उपयोग ठरतो. पण ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला प्रॅक्टिकलसुद्धा सांगणार आहे का हा कंद वापरायचा कसा, त्याचं लगेच तुम्ही प्रॅक्टिकल बघू शकता. अशा प्रकारचे अमरकंद असतात आणि त्याच्या मुळ्या दूर केल्यानंतर हा अमरकंद शंखासारखा दिसतो. सुरुवातीला अशा मुळ्या काढल्यानंतर तो कंद साफ करायचा आणि तुम्ही खलबत्त्यामध्ये असा टाका. खलबत्त्यात टाकल्यानंतर तुम्हाला तो कुटायचा आहे. तो कुटायचा कसा, हलक्या हाताने कुटा, अंगावर त्याचं पाणी उडून देऊ नका. अंगावर पाणी पडल्यानंतर त्याची हलकीशी खाज येते, म्हणून हा कंद खलबत्त्यात तुम्हाला ठेचायचा आहे, जेणेकरून तुमच्या शरीरावरती याचं पाणी उडणार नाही. मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, हा जो कंद आहे तो खूप चिवट असतो. तो हे बघा, हाताला चिटकून राहील, बोटाला चिटकून राहील आणि हा चिवटपणा म्हणजे एक प्रोटीन्स असतो त्याच्यामध्ये. तो प्रोटीन्स आपल्याला मसल बाइंडिंगसाठी खूप उपयोग होतो. दोन सांध्यांमधलं वंगण तयार होतं त्यांनी, ते वंगण तयार करण्यासाठी याचा वापर होतो. आणि आता प्रॅक्टिकली इकडे बघा, हे कसं वापर करायचं. तर ग्लासभर पाणी, मी तर ह्या झऱ्याचंच पाणी तुम्हाला दाखवतोय. ग्लासभर पाणी घ्या तुम्ही असं साधारणतः, त्याच्यामध्ये हा कंद टाका आणि तो पाच मिनटं तुम्हाला उकळायचा आहे गॅसवरती. पाच मिनटं उकळल्यानंतर ह्या कंदांमधला जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरेल. तरी पण आपण असं पिऊ शकत नाही, आपल्याला त्याच्यामध्ये दूध टाकायचे. दूध टाकल्यानंतर आपण ते पिऊ शकतो. दूध टाकल्यामुळं औषधी गुणधर्म जास्तच वाढतात, त्याच्यामुळं दूध टाकणं गरजेचं आहे. शुगरचा त्रास नसेल तर तुम्ही उकळताना साखर पण टाकू शकता. आणि पाच मिनटं पाण्यात, पाच मिनटं दुधामध्ये उकळल्यानंतर गाळणीच्या साहाय्याने तुम्ही गाळून घ्यायचे दुसऱ्या ग्लासामध्ये आणि मग जरा कोमट झाल्यानंतर तुम्ही ते दूध पिऊ शकता. अशा पद्धतीच्या बऱ्याच शंका कुशंका मला विचारलेल्या आहेत, म्हणून मला हे प्रॅक्टिकल दाखवण्याची संधी मला मिळाली.
तर ह्या पद्धतीने अजून जर तुमच्या काही शंका जर असेल तर मला फोन करून विचारा. माझे दोनच संपर्क नंबर आहेत, मी तोंडी सांगतो तुम्हाला. माझा संपर्क पहिला शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी आणि दुसरा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव सहा झिरो झिरो अठ्ठावीस चारशे सत्तर. ह्या दोन्ही संपर्क नंबरवरती संपर्क साधा. संपर्क करण्याची वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. त्यानंतर इतर कामासाठी मला संधी द्या. जर मी ड्रायव्हिंग करत असेल, इतर महत्त्वाचं काही काम करत असेल तर तुमच्या कॉलला रिस्पॉन्स देणार नाही. तर मला नव्याने परत तुम्ही कॉल करू शकता किंवा तुमचा मिस कॉल पाहिला तर मी गाडी थांबून का होईना तुमच्याशी संपर्क करेन आणि तुमच्या प्रश्नांना उत्तरं देईन. अशा पद्धतीने तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता आणि अधिक माहिती तुम्ही मिळू शकता. परत एकदा सांगतो, हा जो अमरकंद आहे तो मणक्यासाठी खूप उपयुक्त आहे, संधिवातासाठी खूप उपयुक्त आहे. गुडघ्यांचे प्रॉब्लेम, ज्यांचे बॉल झिजलेत, हाडांची झीज झाली वयोमानानुसार, कॅल्शियमची मात्रा तिथे कमी पडते, तर खूप नैसर्गिक स्तोत्र आहे. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितले, काहींची कुवत नसते ऑपरेशन करण्याची, तर त्यांनी अमरकंदाचा असा वापर करा. मी ह्या कंदाची रोपं मे महिन्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना मी दिलेली आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, पुणे, ओतूर अशा बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याची लागवड पण केलेली आहे. त्या शेतकऱ्यांशी पण संपर्क करून तुम्ही अमरकंद मिळवू शकता. औषधी वनस्पतीचं जतन करा, संकलन करा, त्याचा वापर करा. नुसता वापर करू नका, जतन करायला शिका, कुंडीत लावायला शिका. औषधी वनस्पतीशिवाय किंवा निसर्गाशिवाय तुम्हाला इथून पुढे जगणं कठीण आहे. निसर्गाचा खूप वापर करा. अगदी विनंतीपूर्वक कळकळीचं मी ह्या व्हिडिओ माध्यमातून सांगा आणि हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत तुम्ही पोहोचवा की जेणेकरून एखाद्याचा फायदा होऊ शकतो. पुढे शेअर करत चला आणि अधिक माहिती मला फोन करून विचारत चला. अगदी तळमळीने ह्यावर्षी तुम्हाला मी माहिती दिली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी ऋणी आहे. धन्यवाद.